नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे झणझणीत आणि मसालेदार चिकन ग्रेव्ही रेसिपी. ही रेसिपी इतकी चविष्ट लागते की रेस्टॉरंटचा स्वादसुद्धा तुम्ही विसरून जाल. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने आणि स्टेप बाय स्टेप दाखवलेले आहे. तर चला, वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी अर्धा किलो चिकन घेतलेले आहे आणि ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे आणि आपल्याला पूर्ण पाणी ह्यातून नितळून घ्यायचं आहे. आता चिकन आपण मॅरिनेशन करून घेऊ. तर यामध्ये मी 2 चमचे अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे, अर्धी वाटी दही, 1 चमचा मीठ आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 चमचे आपल्याला यामध्ये धने पावडर घालून घ्यायची आहे, अर्धा चमचा जिरे पावडर, गरम मसाला 1 चमचा आणि चिकन मसाला 1 चमचा घालून घ्यायचा आहे, अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि थोडा आपल्याला यावरती तळलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आणि यावर बारीक चिरलेली कोथिंबीर. या ठिकाणी मी 2 चमचे बटर घेतलेले आहे, गरम करून घेतलेले आहे. या ठिकाणी तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकता. तर आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. तर या ठिकाणी आता मी सगळं चिकनला मसाला लावून घेतलेला आहे. तर आपल्याला झाकण लावून एक 30 मिनिट आपल्याला ठेवायचं आहे आणि तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही 1 ताससुद्धा ठेवू शकता. तर इथं कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेले आहे आणि 1 चमचा बटर टाकलेला आहे. बटर टाकल्यामुळे चिकनला खूप असं चविष्ट होतं आणि चव छान येते. तर यामध्ये आता आपण मॅरिनेशन केलेले चिकन टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला सर्व चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये 1 ते 2 मिनिट आपल्याला चांगले मसाला यामध्ये परतायचा आहे.
तर मसाला आपला खाली लागू नये म्हणून यामध्ये अर्धी वाटी आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता परत एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं. आता याला आपण झाकण लावून एक 5 ते 7 मिनिट आपल्याला शिजवायचं आहे. तोपर्यंत आपण एक वाटण करून घेऊ. तर या ठिकाणी मी एक वाटी तळलेला कांदा, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा लाल तिखट, 8-10 लसूण पाकळ्या याचे आपण आता मिक्सरला वाटण करून घेऊ. तर 5 मिनिटांनं बघू शकता तुम्ही, आता यामध्ये आपण केलेले वाटण घालून घ्यायचं आहे. यामुळे चिकनला खूप छान असं ग्रेव्ही तयार होते आणि खूप असं चविष्टही लागते. तर आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता झाकण लावून आपल्याला एक 10 मिनिट आपल्याला परत एकदा शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही पाण्याचे प्रमाण वाढवूही शकता. तर 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता, तर तयार आहे आता आपला चिकन ग्रेव्ही मसाला. तर हे तुम्ही गरमागरम ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी, नान, अगदी भातासोबत सुद्धा अप्रतिम अशी लागते. तर एकदा नक्की करून बघा. पाहिलात ना किती सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.